हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Merry. मॅरीचा मराठीत अर्थ आनंदी, प्रफुल्ल, प्रसन्न, खेळकर, सुखाचा, हास्यजनक, विनोदी, किंचित झिंगलेला किंवा थोडा उन्माद आलेला होत आहे. मॅरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We joined the merry crowd. दुसरा वाक्य आहे, I wish you a Merry Christmas. तिसरा वाक्य आहे, She is a merry little soul. चौथा वाक्य आहे, Merry Christmas to you too. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.